हॅलो.
हां, कोण?
हां ताई, तुम्ही work from home साठी मेसेज केला होता ना?
काय म्हटले?
work from home साठी मेसेज केला होता ना तुम्ही?
हो, सोनाली पवार बोलते आहे.
ओके, तर तुम्ही पाहिला का व्हिडिओ वगैरे, मीटिंग वगैरे जॉईन केली आहे का?
नाही नाही, अजून काय केलं नाही हो मी.
हो का? मी ते ग्रुपला टाकलं होतं ना व्हिडिओ वगैरे.
हो, बघितले मी व्हिडिओ.
अच्छा.
पण ते ॲक्च्युली काय आहे मला काही समजलं नाही, फक्त व्हिडिओ बघितलेत मी ते.
अच्छा, व्हिडिओमध्ये पूर्ण वर्क आहे ना, कसं काय करायचं काय करायचं सगळं त्या व्हिडिओत दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ टाकला होता.
काय करायचं आहे? ते हे बोलताय ना माय ड्रीममध्ये?
हो, हां, डी ड्रीममध्ये.
हां हां हां.
तर नाही का आपल्याला म्हणजे तुम्हाला ते थोडं पण समजलं नाही का?
नाही, काय करायचं मॅडम सांगा ना जरा.
ठीक आहे, तुम्हाला सांगते मग मी सगळं.
हां.
हां, तुम्हाला सर पूर्ण डिटेल्समध्ये सांगतील.
हां हां.
हॅलो.
हां, बोला.
हां, नमस्कार मॅम.
हो, नमस्कार सर, बोला ना.
हां, ते आपल्या work from home साठी तुम्ही मेसेज केला ना आपल्या ग्रुपवरती?
हो, केला होता.
बरं, व्हिडिओ पाहिला का तुम्ही तो?
पाहिला आहे, पण म्हणजे काय कसं जॉईनिंग वगैरे काय म्हणजे काय करायचं ते?
हां, ते तर मी सांगालच तुम्हाला जॉईनिंग वगैरे कशी प्रोसेस आहे. पण कळालं आहे का तुम्हाला नेमकं आपल्याला काम काय करायचं ते समजलं का तुम्हाला त्यात?
हां. नाही ना समजलं सर तेवढं, ते फक्त तुम्ही हे दाखवले ना त्यातले.
हां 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 आता ते तुम्हाला समजलं नाही कारण तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पाहिला नसेल. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, मी तुम्हाला समजून सांगतो एकदम शॉर्टमध्ये.
हां.
आपल्याला काय करायचं मॅडम, आपण स्मार्टफोन वापरतो आजच्या डेटमध्ये, राईट? बरोबर ना?
हो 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 हो.
हां, आपण फोन वापरतो आणि आपण काय करतो की आपण आजच्या काळामध्ये व्हॉट्सअपवरती जास्त म्हणजे स्टेटस वगैरे ठेवण्याचं काम करतो. म्हणजे कुठल्या गाण्यांचे स्टेटस ठेवा, फोटोचे स्टेटस ठेवा, आपल्या मुलांचे स्टेटस आपण ठेवतोच ना. तर आपल्याला काय, हॅलो, हां, आवाज येतोय ना माझा व्यवस्थित?
हां, बोला ना सर, ऐकते. हो, येतो आहे.
हां, तर आपल्याला काय करायचं आहे, कंपनीचा जो म्हणजे प्रमोशनल डाटा जो असतो ना, म्हणजे कंपनीचे काही म्हणजे आउटलेट्स असतात, पॅम्पलेट्स असतात आणि काही आपल्या इव्हेंटचे पण फोटो वगैरे असतात, तर ते आपल्याला फक्त आपल्या व्हॉट्सअपवरती ठेवायचं आहे, हेच आपलं काम आहे.
हां. हां. व्हॉट्सअपवर ठेवायचे आहेत का आपले, म्हणजे आपण जे स्टेटस ठेवतो त्याच्याऐवजी ते ठेवायचं?
हां, एक्झॅक्टली तेच काम करायचं आहे आपल्याला.
हां.
हां, आपण काय करायचं आहे की कंपनीचं जे मटेरियल आपल्याला वरनं येतं ना, <clears throat> तर ते फक्त आपल्याला आपल्या व्हॉट्सअपवरती ठेवायचं, स्टेटस ॲज अ स्टेटस ठेवायचे.
ओके, हां.
आणि ते स्टेटस ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही कंटिन्युअसली एक 5-6 दिवस जरी स्टेटस ठेवलं ना, तर 6व्या 7व्या दिवशी लोक तुम्हाला ऑब्झर्व करत असतात, पाहत असतात तुमचं स्टेटस.
हां. हां.
तर ते लोक तुम्हाला फोन करून विचारतील की मॅडम तुम्ही हे कसलं स्टेटस ठेवताय. जसं की आता तुम्ही पण कुठं ना कुठं आमची पोस्ट पाहिलीच असेल ना.
हो हो हो, बघितली ना.
हां, त्यानुसार तुम्ही आम्हाला मेसेज केला आणि मग त्यातनं आम्ही आपल्या दोघांचं आता संभाषण होतंय. तर असे तुम्हाला पण कॉल येतील की बाबा मॅडम तुम्ही ते स्टेटस ठेवताय ते नेमकं ना काय आहे नेमकं, म्हणजे आम्हाला पण समजून सांगा.
हो हो हो. हां.
तर त्यावेळेस तुम्हाला तसं जसं आता मी तुम्हाला समजून सांगतोय तसं तुम्हाला समजून सांगता येणार नाही, बरोबर आहे ना?
हां.
मग त्यावेळेस काय करायचंय की तुम्ही तो त्या समोरच्या व्यक्तीला कॉल करायचा आहे आणि त्या व्यक्तीशी कॉल कनेक्ट झाल्याच्या नंतर तुम्ही मला कॉलवरती घ्यायचं आहे, म्हणजे कॉन्फरन्स कॉल करायचा आहे.
हो हो हो. हां. कॉन्फरन्सवर, हां.
हो, कॉन्फरन्स कॉल केल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे जे काही क्युरीज असतील, जे काही डाऊट्स असतील ना, ते मी क्लिअर करणार.
हां.
आणि ते मी क्लिअर केल्याच्या नंतर त्या व्यक्तीला जर ते सगळं आवडलं, ती वस्तू म्हणा आणि बिझनेस करायची इच्छा असेल तर तो बिझनेस प्लॅटफॉर्म पण त्या व्यक्तीला जर आवडला तर तो जॉईन करतो आपल्यासोबत.
हां.
आणि त्या व्यक्तीने कंपनीमध्ये जॉईन केल्याच्या नंतर तो तुमच्या डाऊनलाईनमध्ये येतो, म्हणजे तुमच्या टीममध्ये येतो तो.
हां हां हां.
तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी टीम बिल्डअप करावी लागते मॅडम.
हां हां हां.
तर आपलं पहिला टीम लीडर तो त्या ठिकाणी आपला जॉईन होऊन जातो. तर आपल्याला कसं आहे, पेमेंट घेण्यासाठी कमीत कमी दोन हे बिझनेस पार्टनर आवश्यक असतात.
हां. हां.
हां, कंपनीमध्ये सक्सेसफुली बिझनेसमधनं आउटपुट घेण्यासाठी आपल्याला दोन बिझनेस पार्टनर महत्त्वाचे असतात. तर इथं तुमचा पहिला बिझनेस पार्टनर आलाय, राईट?
हां. हां.
हां, तर आपल्याला अजून एक बिझनेस पार्टनर असतो. तर असाच अजून एखादा कॉल आला की तुम्ही सेम प्रोसेस करायची, मला कॉन्फरन्सवरती घ्यायचं आहे, मी पुन्हा त्या व्यक्तीला समजून सांगणार <clears throat> आणि त्यानंतर तो व्यक्ती पण त्याला आवडली की तो जॉईन करणार.
हां. हां.
आपल्याला कोणाला बळजबरी करायची नाहीये.
करायची नाही आहे, हां.
हो हो, आपल्याला कोणाला बळजबरी करायची नाही, ज्याला आवडेल तो करेल, ठीक आहे.
हां.
हां, तर त्यानंतर आपला दुसरा पण व्यक्ती जॉईन झाला, म्हणजे कसं की तुम्ही आता तुमचे दोन व्यक्ती या बिझनेस प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही घेतले, म्हणजे तुमचे दोन पार्टनर तुम्हाला मिळाले. हा आपला साखळी नाही मॅडम, साखळी कशी असते माहिती आहे का?
म्हणजे साखळी तयार करायची.
एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, याला साखळी म्हणतात.
हां. हां.
आपल्याला बिझनेस करायचा आहे, बिझनेस अपॉर्च्युनिटी आपल्याला लोकांना द्यायची आहे. आपल्याला कुठल्याही पद्धत
म्हणजे म्हणजे आपलं हे लोकांपर्यंत पोचवायचं आहे.
आपल्याला बिझनेस लोकांपर्यंत पोहोचवायचा नाही, आपल्याला लोकांना बिझनेस अपॉर्च्युनिटी द्यायची.
हां हां.
आपण एक चांगलं काम करतोय. आपण एक कुठलं म्हणजे असं काही म्हणजे साखळी वगैरे किंवा आपण म्हणतो ना कुठलं सेल्समन वगैरे, तसं काहीच करायचं नाही, तसं काहीच करायचं नाही.
हो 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 हो. हां.
ज्या महिलांना घरी बसून कामाची आवश्यकता असेल ना त्या लोकांपर्यंत फक्त आपल्याला हा प्लॅटफॉर्म पोहोचवायचा आहे.
हां.
आणि हा प्लॅटफॉर्म आपण जसं जसं पोहोचवत जाऊ तसं ते लोक पण म्हणजे पैसे कमवणार आणि त्यातनं त्यात आपण सुद्धा पैसे कमवणार.
पोचवायचं आहे, हां. ओके.
हा, म्हणजे आपण या ठिकाणी एक काहीतरी चांगलं काम करतोय. आणि साखळीचं कसं असतं माहिती आहे का मॅडम, प्रोडक्ट घ्या, मग तुम्ही ते आमचे प्रोडक्ट तुम्ही लोकांच्या दारोदारी, हा दारोदारी जाऊन तुम्ही ते विका.
हो हो. हां. प्रोडक्ट, हां हां, बरोबर आहे सर, बरोबर. हो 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 हो.
हा, म्हणजे मग कसं की त्या ठिकाणी भरपूर मोठी इन्व्हेस्टमेंट आली, त्यानंतर प्रोडक्टचे म्हणजे रिझल्ट आपल्याला माहीत नसतात, प्रोडक्ट कसं आहे.
हां, आपल्याला तसं नको आहे सर.
हा, तसं काहीच नाहीये, आपल्याला कोणाच्याही दारापर्यंत जायचं नाहीये प्रोडक्ट आणि स्वतः स्वतः प्रोडक्ट घेऊन कुठंच जायचं नाही आपल्याला.
हं.
प्रोडक्ट जे आपण घेत,
फक्त हो हो, ह्याला स्टेटस ठेवायचं आहे.
हो, फक्त स्टेटस ठेवायचंय आणि जे प्रोडक्ट आपण स्वतःसाठी घेणार आहोत ना ते आपण स्वतःच वापरायचंय, फक्त आयुष्यामध्ये एकदाच घ्यायचंय ते आपल्याला.
हां.
आणि प्रोडक्ट पण काही खूप महाग नाहीये. आज पण आपण जर पाहतो ना 1000-1200 रुपयामध्ये आपण काहीच येत नाही.
हां.
साधं सिंपल आपण संध्याकाळी जर कुठं बाहेर फिरायला गेलो तर आपल्या फॅमिलीसाठी आपण समजा कुठं जेवायला बसलो तर 1000 रुपये सहज असे निघून जातात.
हां. निघून जातात.
हा, तर आपल्याला फक्त आयुष्यामध्ये एकदाच कंपनीचं कुठलंही एक जे तुम्हाला प्रोडक्ट आवडेल ते तुम्ही परचेस करा आणि प्रोडक्ट परचेस केल्याच्या नंतर त्या प्रोडक्टचं तुम्हाला तुमची वस्तू मिळून जाईल.
हां.
म्हणजे कंपनीमध्ये समजा 1180 रुपयाचं समजा बेसिक प्रोडक्ट आहे, 1180 रुपये भरून तुम्ही एखादं प्रोडक्ट समजा घेतलं, एक एक्झाम्पल सांगतोय बरं का, 1180 रुपये भरून जर समजा तुम्ही कुठलं प्रोडक्ट घेतलं आणि तुम्हाला तुमची वस्तू मिळाली तर कंपनीकडे तुमचे किती रुपये बाकी राहिले?
हां. हां हां.
तुमच्याकडं सेव आहे ना माझे तेवढे, मी घेतले ते तेवढे.
नाही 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 नाही, मी तुम्हाला लक्षात नाही आलं. हे पहा, 1180 रुपयाची आपण एखादी कंपनीकडनं वस्तू घेतली, 1180 आपण कंपनीला दिले, आपल्याला आपली वस्तू मिळाली.
हां.
आता कंपनीकडे आपलं काय राहिलं का?
नाही नाही.
नाही राहिलं, बरोबर आहे ना? तर आता काय करते कंपनी की तुम्ही आमच्या कंपनीचं म्हणजे शाउट आउट करा, लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही जसं तुम्ही म्हणजे त्यातनं रिझल्ट येईल ना तसं कंपनी आपल्याला म्हणजे त्यातनं बेनिफिट देणार, म्हणजे पैसे देणार आपल्याला, जर रिझल्ट आला तर.
हां हां. हां.
हां, आणि रिझल्ट येतोच, कारण 1180 रुपये म्हणजे लोक काही जास्त विचार करत नाहीत. आणि प्रोडक्ट जे आहेत ना ते खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहेत, कारण मी स्वतः सुद्धा वापरतोय. मला सुद्धा म्हणजे हेअरफॉलचा प्रॉब्लेम होता, तर मी जेव्हापासून ते प्रोडक्ट वापरतोय तर माझा हेअरफॉल बऱ्यापैकी कंट्रोल झाला आहे.
हां हां. ओके.
हां, तर प्रोडक्टसुद्धा म्हणजे खूप चांगले आहेत. आणि हे सगळं मी आज एवढं छाती ठोकपणे सांगतोय ना, तर त्यातनं म्हणजे आम्ही म्हणजे पूर्वी मला सुद्धा असे डाऊट होते की बाबा साखळी करायचं किंवा प्रोडक्ट विकायचे, पण ज्यावेळेस आम्ही स्वतः आम्हाला आमचे पण सिनियर्स ना, तर आमच्या सिनियर्सनी पण जसं आज मी तुम्हाला सांगतोय तसं मला पण समजून सांगितलं होतं. आणि ज्यावेळी मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून हे सगळं करायला म्हणजे सुरुवात केली, मी स्वतः पण करतोय, माझी मिसेस पण करते, तर आम्ही दोघंजण मिळून करतोय हे.
हां हां. हां हां.
<clears throat> त्यातनं कसं आहे, लोकांना एक चांगलं प्रोडक्ट पण मिळालं आणि त्यांना साईड बाय साईड एक free business पण मिळाला.
हां हां.
तर लोक पण आज म्हणजे हॅपी आहेत की बाबा घर बसल्या आपण 1-2 मिनिट तासभर जरी काम केलं मोबाईलवरती स्टेटस ठेवून आणि आलेल्या लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करून जर आपल्याला 2 पैसे भेटत असेल तर काय वाईट आहे.
हां हां. हो.
त्यानुसार आपण हे काम करायचं. <clears throat> आता आलं असेल ना मॅडम लक्षात तुम्हाला?
हो हो, आलं आलं लक्षात.
आता असं एक अजून एक छोटंसं उदाहरण देईल तुम्हाला.
हां.
लेडीज वर्ग असतो पा, लेडीज वर्ग काय करतो, एखादी दुकानामध्ये साडी घ्यायला जातो आणि त्या ठिकाणी त्या व्यक्ती लेडीजला समजा चांगला डिस्काउंट जर मिळाला तर ती लेडीज काय करते की बाबा अगं तिथं खूप छान साड्या आहेत आणि खूप छान डिस्काउंट मिळतो, म्हणजे काय करते माउथ टू माउथ पब्लिसिटी करते ती व्यक्ती न कळत, हा न कळत करते, तिला माहित पण नसते की आपण त्या कंपनीचं म्हणजे त्या दुकानाचं ॲडव्हर्टाईज करतोय.
हां. हां. हो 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 हो. हो हो हो.
तर सेम तसंच काम आपण या ठिकाणी पण करायचं आहे. व्हॉट्सअप थ्रू करा, माउथ टू माउथ करा आणि त्यातनं कसं आहे जसं तुम्ही हे कराल, आता साडीवाल्याचं तुम्ही ॲडव्हर्टाईज केलं आणि तुमच्या थ्रू कोणी व्यक्ती त्या ठिकाणी साडी जर तिने घेतली तर तिथं तुमचा काहीच बेनिफिट होणार नाही, तो व्यक्ती तुम्हाला एकही रुपया देणार नाही.
हो, बरोबर आहे.
हां, पण तेच काम जर इथं केलं ना तर कंपनी तुम्हाला दर आठवड्याला पेमेंट देणार, हे लक्षात घ्या.
हां हां हां.
हां, दर आठवड्याला आपलं पेमेंट डे असतो, मंगळवारी आपल्याला कंपनी पे आउट करते, जे काही बिझनेस आपला जनरेट होईल ना त्यानुसार आपला पे आउट डे असतो मंगळवारी दर.
हां हां.
हां, म्हणजे दर आठवड्याला पेमेंट असतं आपलं त्यानुसार. आणि खूप सोपं काम आहे, फक्त व्हॉट्सअप वापरायचं आहे, स्टेटस ठेवायचे आहेत, लोकांपर्यंत हे अपॉर्च्युनिटी पोहोचवायची आहे आणि त्यांना आपल्या कंपनीचं सगळं समजून सांगायचं.
हां.
म्हणजे ते काम मीच करेल, जोपर्यंत तुम्हाला सांगता येत नाही तोपर्यंत मीच करेल. फक्त तुम्ही काय करायचं आहे, कॉन्फरन्स कॉल करायचा एक.
हां हां. हां हां.
हां, आणि कसं असतं दुपारी समजा तुम्हाला जर एखादा व्यक्ती म्हटलं की बाबा मला तूच सांग, तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, दररोज दुपारी 2 वाजता कंपनीचं एक म्हणजे हे असतं वेबिनार असतं ऑनलाईन मोबाईलमध्येच, तुम्हाला कुठेही यायची जायची गरज नाही.
हां हां. हां.
समोरच्या व्यक्तीला 2 वाजताच्या मीटिंगची लिंक सेंड करून द्यायची. झूम मीटिंगवरती आपलं ते पूर्ण म्हणजे काय बिझनेस आहे, कसं आहे, काय करायचं सगळं त्या ठिकाणी दाखवलं जातं.
हां.
तर त्या व्यक्तीला तुम्ही तिथं जरी म्हणजे मीटिंग जॉईन करायला लावली तरी तो बसल्या जागी तो समजून घेऊ शकतो की बाबा बिझनेस काय आहे. ठीक आहे. आणि समजा 2 वाजता समजा नाहीच जमलं त्या व्यक्तीला तर आपले ऑफलाईन व्हिडिओज पण आहेत. तुम्ही जर बोललेत मला की सर तो ऑफलाईन व्हिडिओ पाठवा, तर आम्ही तुम्हाला तो ऑफलाईन व्हिडिओ पण पाठवून देतो. तसं तर आपल्या ग्रुपमध्ये आहेच, तुम्ही ॲज अ कॉपी पेस्ट केलं तरी चालतंय.
हां हां. हां हां.
आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याला आता जसं आज मी तुमच्याशी बोलतोय तसं तुम्हाला पण बोलण्याची डेअरिंग पाहिजे आणि काय बोलायचंय कसं बोलायचंय हे पण आलं पाहिजे. आता काही लोकांना असते म्हणजे सवय की बाबा लोकांशी बोलणं, समजून सांगणं.
हां हां.
आता काही लोकांना नसतं, काही व्यक्तींना भीती असते की बाबा मी कसं बोलू, मी कसं सांगणार, काय काय सांगणार. तर याच्यासाठी कसं असतं, आपल्या ट्रेनिंग मिटिंग्स पण असतात झूमवरती.
हो हो.
दर संध्याकाळी 6 वाजता ती मिटिंग असते बा आपली. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला शिकवलं जातं की समोरच्याशी कसं बोलायचंय, काय बोलायचंय, काय सांगायचंय सगळं.
ओके.
म्हणजे त्या ठिकाणी कसं आहे की आपली एक पर्सनॅलिटी सुद्धा डेव्हलप होऊन जाते.
हां हां.
म्हणजे शिकण्यासारखं खूप सारं काही आहे याच्यामध्ये आणि ते पण म्हणजे फुकटमध्येच आपल्याला मिळतंय.
हां हां. हां.
म्हणजे त्यासाठी कुठलाही एक्स्ट्रा आपल्याला 1 रुपया द्यायचा नाही कंपनीला. यानुसार खूप सुंदर आहे. बोला पण मॅडमशी. आणि तुमचं काय असेल समजा ॲडमिशन वगैरे कधी करायचं असेल तर तुमचं नाव, तुमचा फोन नंबर, तुमचा ईमेल ID आणि ॲड्रेस याच गोष्टी लागतील.
हां हां.
कुठल्याही प्रकारचं आपल्याला डॉक्युमेंट लागणार नाही आहे. तर ते समजा करायचं असेल तर मॅडमकडे तुम्ही डिटेल्स पाठवून द्या, आपण लगेचच तुमचं जॉईनिंग करून घेऊयात.
ठीक आहे.
आणि प्रोडक्टचं हां बोला ना मॅडम.
पण ऐका ना सर, तुम्ही आता ते प्रोडक्ट म्हटला ना, मग ते कंपल्सरी घ्यायचं का?
असं काही नाही आहे. कंपनी समजा माझं म्हणणं कसं असतं माहिती आहे का मॅडम, आपण पैसे देतोय ना, आता कंपनी काय ऑफर करते की 1100 रुपयामध्ये तुम्ही म्हणजे विदाऊट प्रोडक्ट पण जॉईनिंग करू शकता, बरोबर आहे?
हां. हां.
कंपनी काय म्हणते, तुम्हाला प्रोडक्ट नको असेल ना तर तुम्ही 1100 रुपयामध्ये फक्त ID घेऊ शकता. पण माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की जर 1180 रुपयामध्ये आपल्याला एक प्रोडक्ट जर भेटतंय, म्हणजे 80 रुपये एक्स्ट्रा टाकून जर कुठली वस्तू भेटत असेल आपल्याला, तर कशाला वस्तू सोडायची, असं माझं मत आहे.
हां. हां. हां हां हां.
हा, आता तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही पहा. हे माझं म्हणजे पर्सनल मत झालं की बाबा 80 रुपये एक्स्ट्रा टाकून जर आपल्याला एखादी वस्तू भेटत असेल तर आपण का सोडायची ती, बरोबर आहे ना?
हां हां. बरोबर आहे. हो हो.
असे पण आपण 1100 रुपये भरून जॉईन करणारच आहोत, मग एक्स्ट्रा 80 रुपये टाकल्याच्या नंतर एखादी वस्तू येईल ना आपल्याला.
बरोबर आहे हो.
हा, हे माझं सांगणं होतं, बाकी काय नाही. बोला मॅडम तुम्ही मॅडमशी.
हो हो द्या.